नगर मनपा निवडणूक युती आघाडी खरंच होईल का? कशी आहेत नेत्यांची गणिते? अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक येत्या काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्वच पक्षांची तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून प्रभागनिहाय सर्वेक्षण सुरू झाले आहे. भाजपनेही सर्व जागांवर चाचपणी सुरू केली आहे. विशेष शिवसेनेच्या शिंदे गटाचीही तयारी पूर्ण झाली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता महायुती खरंच होईल का हा प्रश्न आहे. परंतु माजी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप यांनी शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांसोबत चर्चा सुरू ठेवल्याचे सांगितले जाते. पुढील आठवड्यात त्यांची बैठक होईल अशाही शक्यता आहे. दुसरीकडे शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी बोलावलेल्या बैठकीला ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी दांडी मारली. ठाकरे गट मविआसाठी तयार आहे, परंतु काँग्रेस व राष्ट्रवादीकडून प्रतिसाद मिळत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. खासदार निलेश लंके, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, अभिषेक कळमकर, किरण काळे, दीप चव्हाण हे नेते मविआ एकत्र करण्याच्या तयारीत असल्याचे सांगितले जात आहे. येत्या काही दिवसात महायुती व महाविकास आघाडी या दोन्हीही होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.